नमस्कार, VANDE BHARAT twenty four media या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आणि आपला तुम्हाला माहिती आहे, आपला विषयच लई भारी आहे. आपला विषय आहे की प्र- प्रत्येक बातमी हे जनहिताकरता असली पाहिजे. कदाचित माझ्या या सत्रामधल्या सर्व बातम्या, या हप्त्यामधल्या सर्व बातम्या ज्या आहे हे माझ्याच बेसिक तालुक्यामधले येऊन राहिल्या, त्यामुळे तुम्हाला वाटत असेल की हा फक्त व्यक्ती सीमित आपल्या तालुक्यापर्यंत आहे, पण असं नाही आहे. तुम्ही कुठलीही बातमी जरी सांगाल तरी पण ते आपण बातमी लावू. आणि हे डाग जे आहे माझ्या चेहऱ्यावर दिसून आले तुम्हाला, हे डाग हे बातम्याचा परिणाम आहे. सत्य बोलत असताना असे डाग लावून घ्यावं लागते आणि हे डाग आपण लावून घेऊ. डाग भी जरुरी है असं म्हणते ना ऍडमध्ये, तसंच आहे, डाग भी जरुरी है. तर आजचा विषय आहे आपला तेच श्रीराम स्टोन क्रशर, जे अवैध स्टोन क्रशर पळसकुंड ग्रामपंचायत क्षेत्रामध्ये तालुका राळेगाव जिल्हा यवतमाळ इथे तहसीलदार यांच्या आदेशाने सील झाला आहे. तत्पूर्वी त्या स्टोन क्रशरमध्ये बऱ्याचशा मोठमोठ्या कंपनीने इनलिगल पद्धतीने लाखो ब्रासचं उत्खनन केलं आहे. त्यामध्ये आहे मनोज शर्मा उर्फ मनोज व्यास पांढरकवडा, आणि त्याच्यात अजीज की अझर नाथानी असं काहीतरी आहे एक मोहदा. त्याच्यानंतर आहे अं, पूज्यश्री लतेश चमेडिया, श्रद्धा सचिन चमेडिया, सचिन सॉरी सचिन घोडे आणि सचिन पुंडलिकराव घोडे असं काहीतरी चार पाच पार्टनरचं नाव आहे. त्यांनी एक नॅशनल हायवेचं काम चालू होतं या क्षेत्रामध्ये, हिंगणघाट ते आदिलाबाद या पूर्ण नॅशनल हायवेला जवळपास दोन एक लाख पेक्षा अबव ब्रास मटेरियल लागलं आणि याला पूर्ण अवैध पद्धतीने माल सप्लाय करण्यात आला. त्यात पूर्ण आणि पूर्ण फक्त जे काही लेअर आहे जवळपास एक फुटाच्या जवळपास असेल किंवा दहा इंच असेल, दहा इंचच्या थिकनेसचा जो शासकीय नियमानुसार लेअर आहे पूर्ण जवळपास वीस वीस नाही वीस किलोमीटर कमी होईल, जवळपास शंभर कमी जास्त शंभर किलोमीटर रजिस्टर येईल. सपोज आपल्याला स्वयं आज सांगता येणार नाही, पण शंभर किलोमीटरच्या रजिस्टरला वन वे टू वे जर पकडलं तर दोनशे किलोमीटर रजिस्टरला जे क्वांटिटीमध्ये माल लागला आहे हे पूर्ण पळसकुंड येथील अवैध क्रेशरवरून उत्खनन करून नेण्यात आलं आहे. आणि आज रोजी ना त्या ग्रामपंचायतला कुठल्या प्रकारची रॉयल्टी देण्यात आली, ना तिथल्या लोकांना विश्वासात घेण्यात आलं आणि कुठलंच काही नाही. या संदर्भात माननीय जिल्हाधिकारी यांना सुद्धा आपण वारंवार विचारणा विचारणा केली, परंतु या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी विकास मीना यांच्याकडून सुद्धा कुठल्याही प्रकारची यात गंभीर्यपूर्वक आदेश निर्देश करण्यात आले नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिल्हाधिकारी म्हणून विकास मीना सुद्धा जबाबदार आहे. विकास मीना यांनी सुद्धा या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी म्हणून त्यांना रॉयल्टी दिली आहे. रॉयल्टी देत असताना काही शासनाचे नॉर्म्स असतात या भारतीय संविधानाने, जे संविधानाचे अनेक कलमा आहे आणि महाराष्ट्र शासनाचं जे जमीन महसूल जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या कलमा जे आहे त्या सहासष्ट नुसार एकोणीसशे सहासष्ट महसूल अधिनियमानुसार काही नियम यांना आज वेगवेगळ्या पद्धतीने जे अमेंडमेंट होते सरकारची त्यामध्ये काही नियम असतील, त्या नियमानुसार यांना काही सूचना आहे शासनाच्या, पण त्या सूचनाचं कुठलंही पालन न करता माननीय जिल्हाधिकारी, जिल्हा खनिकर्म अधिकारी यांनी त्या नियमाची पाल पायमल्ली करून आणि फक्त इन्कम सोर्स पाहून त्या लोकांकडून फक्त इन्कम ओनली इन्कम पाहून या साऱ्या गोष्टीचा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला आहे. म्हणून मी जनतेच्या माध्यमातून जनतेला विचारतो की एखादा जर गरीब माणूस जर बोलत असेल आपल्या हक्कासाठी तर त्यांच्यावर मोठ्या मोठ्या प्रकारचे गुन्हे दाखल होतात. कदाचित माझ्यावर सुद्धा गुन्हे दाखल होईल. माझ्यावर गुन्हे दाखल दाखल करण्याकरता पूर्ण पोलीस प्रशासनाला यांनी कामी लावला आहे. महसूल प्रशासनाला वारंवार विनंती करून सुद्धा की माझ्या घरावर हल्ले होऊन राहिले, माझ्या घराच्या आजूबाजूचे सीसीटीव्ही कॅमेऱ्याची लाईन कापण्यात आली आहे, परंतु आजपर्यंत कुठलाही महसूल प्रशासनाने आदेश केला नाही आहे. संबंधित पोलीस स्टेशनचे कोणते अधिकारी आले नाही आहे. स्वतः संबंधित पोलीस स्टेशनचे अधिकारी सुद्धा याच्यात इन्व्हॉल्व आहे की कशा प्रकारे या सरपंचाला अडकवण्यात येईल, अडकवण्यात आपल्याला यश मिळेल आणि यांना यांचं कसं का जे आपल्या बीडमध्ये जे देशमुख साहेबांचं झालं तसं का यांचा खून करता येईल, अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात माझ्यावर षडयंत्र चालू आहे. आणि याच्यात जिल्हा अधिकाऱ्यापासून जिल्हा खनिकर्म अधिकाऱ्यापासून तर मोठ्या मोठ्या कंपन्या, ज्या कंपन्याचं करोडोमध्ये टर्नओव्हर आहे, करोडोमध्ये टर्नओव्हर आहे आणि यांनी अशाच पद्धतीने करोडोचे भ्रष्टाचार करून मोठे झाले आहे आणि फक्त यांनी पिला आहे तर जनतेचं रक्त पिला आहे. म्हणून माझ्या मायबाप जनतेला एवढीच विनंती आहे की या व्हिडिओला सगळ्यात जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू द्या. या सरकारला सुद्धा माहीत झालं पाहिजे, फडणवीस साहेबांपर्यंत आणि बावनकुळे साहेबांपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे की कशा प्रकारे यवतमाळ जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होऊन राहिला. हा मेसेज देण्याकरता हा व्हिडिओ बनवला आहे. जास्तीत जास्त शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.